तर मित्रांनो, आता काही क्षणातच आता होडा म्हणजे पाण्यामध्ये जाणार आहे, बघू शकता. या ठिकाणी बघू शकता झरम पण आहे आणि मासे पण भेटलेले आहेत. जिवंत झरम आहेत बघा. कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? आपल्या devachagaddevgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो Mithmumbari बीचच्या या ठिकाणी आणि आज Mithmumbari khalchiwadi rapan sangh Mithmumbari यांचा शुभमुहूर्तावर आज मंगळवार आहे मित्रांनो. आणि ठीक ठीक साडेसात वाजता जे रापण आहे, पारंपरिक रापण आहे, ते लोटलं जाणार समुद्रामध्ये. आणि आज मुहूर्त आहे, त्यामुळे मुहूर्त कशा प्रकारे केला जाणार तो पाहूया. आणि पारंपरिक ही मच्छीमार पद्धती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. चला आजचा व्हिडिओ कशावर होईल तो नक्की कॉमेंट करू शकता. चला तर मित्रांनो, आता सजवण्याचं काम चालू आहे बघा. झेंडे लावतायत, एक नाळीवर लावलाय, एक सुकानीवर लावलाय, बघू शकता. या ठिकाणी सुकान आहे, त्या ठिकाणी एक लावलाय आणि पुढे नाळीवर लावलेलं आहे बघा. तांडेल नाव आहे तुमचा?
गावकर, रवींद्र गावकर.
रवींद्र गावकर. तर इलेले आहेत हे तांडेल. आता किती वाजता टाकतालास?
आता टाकणार किती होतं? साडेआठला.
साडेआठ साडेसात बोललास तुम्ही.
आठ वाजता ढकलणार.
हा
हा, आठ वाजता ढकलणार, दहा वाजेपर्यंत, दहा साडेदहा पर्यंत आपण येणार.
आज जोर भेटत ना?
हा, आज जोर भेटणार.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी गोमित्र शिंपडलं जाते, कारण मुहूर्त आहे त्यामुळे शुद्धीकरण केलं जाते बघा, बघू शकता तुम्ही. आणि यानंतर खाली पूजा केली जाईल, ती तुम्हाला दाखवतो.
तर आता ह्या ठिकाणी मित्रांनो पूजा केली जाणार, बघू शकता. प्रथम दिवा लावला जाईल.
ती आजी जरा हरी पाना घे बाबा. हे कोण हाणणार नाही तुका काय करणार नाही.
आणणार आणणार आणलो गेलो.
पुढच्या पुढच्या साखर घेऊन ये कागदावरतून.
तर आता पूजा सुरुवात झालेली आहे मित्रांनो, बघू शकता.
दहा दहा दिवस काढशील पानाला. ठीक आहे, ठीक आहे, नारळ घे.
खाली जे पान आहे बनवलेलं त्याच्यावर पूजा केली जाईल बघा.
अरे झाली आहे, तू लावून घे चल, ते बाकीचे येतील चल. काय माहिती येतले हांड घेऊन आता.
तर आता विटा ठेवलेला आहे मित्रांनो. आता यानंतर पूजा पूर्ण होईल. सर्वप्रथम गंधक लावलं जाईल बघा, नंतर अक्षता टाकले जातील, नंतर फुला वाहिले जातील, बघू शकता तुम्ही.
अरे माझं घंटी चल वर ये.
साखर घे बाबा.
तर आता अगरबत्ती लावून ओवाळली जाईल बघा.
ही साखर घे. हम्म.
साखर दाखवली जाईल. आता वाडीला पाणी सोडलं जातं मित्रांनो, बघू शकता परत. चला तर मित्रांनो, आता नाळीवर जी पूजा राहते ती आता पूजा वगैरे करतील आणि नाळीवर हार घातला जाईल, बघू शकता. तर गावकरी या ठिकाणी सर्वप्रथम पाण्याने शुद्धीकरण करत आहेत. त्यानंतर सर्वप्रथम गंधक लावलं जाईल, बघू शकता. गंधक लावून झाल्यानंतर अक्षता सोडले जाते बघा. नंतर फूल लावले जाईल नाळीवर. त्याच्यानंतर शेवटला तर घंटा वाजवून झालेली आहे, बघू शकता. आता राहिला एकच गोष्ट म्हणजे ती हार बांधण्याची. तर आता नाळीवर आता हार बांधला जाणार आहे.
घराकडे जा आमच्या, लवकर जा घराकडे. ये का? अरे चार हार आणू. ए थंय ठेवलं नेणू ना. जा धावत जा आणि बघ जा, धावत जा आणि बघ जा.
तर मित्रांनो या ठिकाणी आता हार लावला जातं सुकाणीवर.
चालू दे, किती मिनिटाचा चालू दे.
चला आता या ठिकाणी गाराणा घालून घालायला सुरुवात करत आहे.
आपण कंपनी तुका पाच पाना नारळाचा फळ ठेवल्या नसा, जे काय सांगणार तुका करता असत, जे काय शुभमुहूर्त नौका लोटता असत, त्या काय तू वचन दिलं असत त्याप्रमाणे खात्री करून देखव. जो काय <clears throat> ऐलो जो काय म्हणून सिकंदर महाराजा, जो काय माडकार महाराजा, आपण कारण तुझी आठवण केल्यानी असा, दोन पानं अक्षर लाना ठेवल्यानी असा, त्याप्रमाणे तू उभो राव आणि खात्री करून देखो महाराजा असा. जे काय आपण कारण तुका दोन पानं अक्षर लाना ठेवल्यानी असत, जी काय वड्यावर दैवत असलेल्या दैवतांची तू समज दी, जी काय दोन पानं अक्षर लाना ठेवलेला असा त्याप्रमाणे जी काय दैवत आसरापासूनच ती उभी कर, खात्री करून देखव, ओळख पटव. आता जसं पुढे लागलं तसं पुढे लाग महाराज.
तर या ठिकाणी तर्मांवर मित्रांनो डिंक लावला जातोय, कारण पटकन बाहेर पडण्यासाठी. आणि आता सर्व सज्ज झालेले आहेत होडा ढकलण्यासाठी. तर आता लोटायला सुरुवात केली आहे मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी. तर मित्रांनो आता परत हमानी देऊन परत आता खाली ढकलली जाते बघा होडा. तर मित्रांनो तर्मा ही समोर आणून ठेवली जातात, कारण ह्या तर्माच्या साहाय्याने ही रापण आहे ती समुद्रापर्यंत लोटली जाणार. आणि आता हमानी देऊन प्रत्येकाला उत्साह आणि जल्लोषामध्ये हे प्रत्येकजण ताकदीने हमामी दिल्यानंतर ताकदीने एकसाथ मित्रांनो या ठिकाणी जोर लावून होडा आहे ते समुद्रामध्ये लोटलं जाणार, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो तर्मा परत लावली जातात बघा, जशी तर्मा लावतात त्याप्रमाणे ही होड्या होडा आहे ते वळवला जाणार बघा, बघू शकता. तर मित्रांनो आता काही क्षणातच आता होडा जे पाण्यामध्ये जाणार आहे, बघू शकता.
ए रे देव तुपाव बाबा, ए रे देव तुपाव, ए रे तुझी मदत, ए रे मत्तेच्या रामा, ए रे सगळा गुरामा, ए रे तुझी मदत. ए रे गिरवायला भावनी, ए चल चालव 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 भावनी, चालव काय नाव होतं चौकात? ए रे घावण्या घावनी, ए रे मक्कामरे भावनी, ए रे मक्कामरे बंगाला. एक एक
तर मित्रांनो फायनली होडा समुद्रामध्ये आलेला आहे, बघू शकता बऱ्याचशा शतक परिण प्रयत्नातून.
तू हवाई किती घाल आता एक म्हणजे असं म्हणू मुंशीला कमी मार, एकदम मारा ना, ह्या केला काय एकदम
मित्रांनो या ठिकाणचा एक शेव आहे तो समुद्राच्या तळे गेलेला आहे आणि एक शेव दुसरा परत होडी ज्या ठिकाणी येणार तिथे असणार. आणि पाहूया कशा प्रकारे ही जाळ टाकण्याची परंपरा आहे ती.
कडा लावा, कडा आणली.
तर आता गोल टर्न मारतायत, बघू शकता.
आपण काय समजा नको.
तर आता मित्रांनो नारळ समुद्रात फोडून टाकणार आहेत बघा.
चल दोन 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 हा चल चल. तो काढ, तो काढ, मार. तो कळ मार, तो कळ मार, तो कळ उतर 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 उठ. चौकाला मार.
मोरया.
त्याला कमी कर.
तर मित्रांनो या ठिकाणी आता जाळी टाकायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
नाही सही नाही हे जी बिलगाव दगडवाडी वर चौकाला काय चौकाला पाणी
तर मित्रांनो आता आपण तडीला आलेलो आहेत. बाहेर जेवढं गेलो होतो तेवढं परत रिटर्न आलो आणि आता परत या ठिकाणी बघू शकता सर्व सज्ज झालेले आहेत थोडा ओढण्यासाठी.
तो पाच दोरी फिरायला दिलो सहा दोरिया.
इकडे इकडे या बाजूला.
सगळे उघडले.
मित्रांनो आता परत आता हमानी देऊन परत वर काढत आहेत थोडा. ज्या प्रकारे समुद्रामध्ये ढकललं गेलं होतं त्याच प्रकारे आता वर समुद्राच्या किनारी आणून परत ज्या ठिकाणी होड ठेवलेलं होतं त्या ठिकाणी ठेवणार. बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता टा टांगोल आहे जो लाकूड लावला असतो आणि कमरेच्या साहाय्याने पाठी पाठी ओढून तिथे घेऊन जातात, बघू शकता. आता जशी रश्शी गोळा होणार तशी परत पुढे येणार आणि परत टांगूल लावून ओढले जाणार. तर या ठिकाणी बघू शकता तुम्हाला कांदे पोहेची सोय केलेली आहे इथे असणाऱ्यांना. हो येऊया, थांबा. शेवटला या ठिकाणी मित्रांनो बघू शकता रशी गोळा करून ठेवली तर तीच परत रशी या ठिकाणी गोळा केली जाणार. तर मित्रांनो जी शेवटला जी काठी असते जाळ्याच्या एंडिंगला ती काठी या ठिकाणी आलेली आहे, बघू शकता. आणि बघा ह्या ठिकाणी पण आलेली आहे, या ठिकाणी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता पाहूया आपण आज किती म्हावरं लागलेलं आहे. तर मित्रांनो दांडके ह्या ठिकाणी आलेलं आहे, आता बघू शकता तुम्ही. तर आता खरी सुरुवात आहे मित्रांनो, आता समजेल किती म्हावरं भेटणार आहे ते. तरी अजून बराच लांब आहे, बघू शकता. तर या साईडला पण आहे, पूर्ण सी व्ह्यू केलेला आहे बघा.
मित्रांनो, ह्या ठिकाणी पण दांडक्या आलेला आहे, बघू शकता तुम्ही. इथे थोडा उशीर आलाय आणि आता परत ओढायला सुरुवात केली आहे. तर आता खरी सुरुवात झाली आहे जाळी ओढण्याची मित्रांनो. पहिले जी रशी होती ओढून झाली, आता जाळी ओढायला सुरुवात केली आहे.
ए, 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 अक्षर, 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 उठून. बाहेर घे का माणसा?
तर मित्रांनो, बहुतेक मासे लागण्याची शक्यता आहे. बघा मासे आहेत, भरपूरच लागलेत मासे. बघा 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 मासे किती लागले ते. लागोपाठ मासे भेटतात, आता भेटतात खरे. तर मित्रांनो, ह्या बाजूला बघूया कोणते मासे भेटतात ते. दोन टोकं आहेत इथे पण आहेत, पण पाण्यामुळे दिसत नाही मित्रांनो. आहेत आहेत आहेत. तर मित्रांनो, शेवट टोक आलाय जवळ, होऊ शकता. पाण्याच्या उधाणामुळे जरा उशीर होतोय. ठराविक ठराविक काय दिसतंय मित्रांनो. हे बघा कापी बघा मित्रांनो, फडफडते.
अरे वा, दिव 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 पाच. आबा आबा बघा, इथं बघा, ह्याच्यात टाका, ह्याच्यात टाका. कापीच आहे ना?
हो, कापी.
टाका त्याच्यात टाका. हे बघा मित्रांनो, आता मासे लागले आहेत आतमध्ये. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघा, मासे भेटले आहेत आतमध्येच आहेत. हे बघ, हे बघ, हे बघा मित्रांनो, हे बघ, हे बघा, हे बघा, वळवळत हे बघा. वाव, कुठे गेला? मोठं भेटत ना माका तो देशील?
मुश्किल आहे काही लकडावली
हा बघ जरा काढून दे मला एक चल. अरे एक आहे ना तो, एक आहे ना त्याच्यात मोठा आहे तो. अरे झराम पण आ. अरे झरामा, हे बघा झरमा इली आहे सगळी. बाजूला चला, बाजूला. तर मित्रांनो, रा Mithmumbari khalchiwadi rapan sangh Mithmumbari यांचा मुहूर्ताचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि यामध्ये तुम्हाला सांगतो मित्रांनो, जास्तीत जास्त झराम असतो, जेलीफिश, ते जास्त भेटले आणि मासे कमी भेटले, कारण मुहूर्ताचा मुहूर्ताला पहिले मासे कमीच भेटतात, त्यानंतर सुरुवात राहिली सलग लागोपाठ करत राहिले, ज्या ज्याप्रमाणे वेळ असेल किंवा ताण असेल, म्हणजे माशाचा अंदाज भेटत असेल तर नक्की मासे जास्त भेटतात. आणि रापण संघाला इथे बाहेर जाण्यासाठी एवढी मेहनत असते ती परवडते. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला.